नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे. आपली मुलांसाठी टिफिन सिरीज सुरू आहे, तर त्यातलाच आज दुसरा भाग आहे. तर आज आपण अशाच दोन मस्त आणि सोप्या रेसिपी बघणार आहोत, त्या म्हणजे साबुदाणा फिंगर्स आणि पनीर व्हेजिटेबल सँडविच. हे दोन्ही पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप सोपे आहेत आणि झटपट होणारे आहेत. याची तयारीसुद्धा तुम्ही आधीपासून करून ठेवू शकता. तर ह्याच रेसिपी बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. तर आता आपली पहिली रेसिपी आहे साबुदाणा फिंगर्स. साठी मी इथे एक बाउल घेतलाय, यामध्ये आपण घालणार आहोत 1 कप भिजवलेला साबुदाणा, 2 उकडलेले बटाटे मॅश करून घेतलेले, 1/4 कप दाण्याचं कूट, 1 टेबलस्पून जिरं, 1 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर. इथे मी मुद्दाहून काश्मीरी मिरची पावडर वापरले, ही तिखट नसते. अर्ध्या मिरचीचे बारीक तुकडे. इथे तुम्ही मिरची नाही घातलीत तरी चालेल, मी इथे कमी तिखट असलेली मिरची घेतली आहे, पण तुम्ही मिरची नाही घातली तरी चालेल. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. याला चांगलं बाइंडिंग येण्यासाठी आपल्याला घालायचं आहे 1/4 कप राजगिऱ्याचं पीठ. इथे मी राजगिऱ्याचं पीठ वापरले, तुम्ही इथे शिंगाड्याचं पीठ वापरू शकता किंवा वरी तांदूळ मिक्सरवरनं फिरवून त्याचं पीठ वापरू शकता, तांदूळाचं पीठ सुद्धा तुम्ही वापरू शकता. पण हे काय उपवासाला बनवत नाही आहोत, तर इथे तुम्ही कुठलंही पीठ हे वापरू शकता, पण मी इथे राजगिऱ्याचं पीठ वापरलंय, ह्याने चव छान येईल. तर आता आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचंय. मीठ चवीनुसार, 1 टीस्पून साखर, ही ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, पण याने टेस्ट खूप छान येते. आता आपण हे सर्व पुन्हा मिक्स करून घेणार आहोत. तर आता आपण इथे एक असा गोळा घ्यायचा आहे, असं त्याला मळून घ्यायचं आहे थोडं, आणि हलक्या हाताने असं लंब गोलाकार त्याला फिंगरसारखं तयार करायचं आहे. हे बघा, हे असे आपण फिंगर्स तयार केलेत. आता आपण असेच बाकीचे फिंगर्ससुद्धा बनवून घेणार आहोत. आपले इथे मस्त असे फिंगर्स तयार झालेले आहेत. तर आता आपण हे तळायला घेऊया. हे जे प्रमाण आहे या प्रमाणामध्ये माझे साधारणतः 11 फिंगर्स तयार झालेले आहेत. तर आता आपण हे फिंगर्स तळायला घेऊया. तर आता आपलं तेल चांगलं तापलेलं आहे, आपण हे चेक करूया तापलंय का ते. थोडंसं मी घालून बघते. हे बघा, हे वरती आलं, याचा अर्थ आपलं तेल चांगलं व्यवस्थित तापलंय. तर आता आपल्याला असे एक एक फिंगर टाकायचे आहेत, अगदी अलगदपणे टाकायचे आहेत.
एका वेळेला शक्यतो दोनच टाका. काय होतं, पटकन तुटण्याची शक्यता असते. यावरती असं तेल उडवायचं आहे आता. लगेच जर तुम्ही याला हलवायला गेलात तर ते एकमेकांना चिकटून तुटू शकतात आणि कढईला खाली सुद्धा चिकटू शकतात. आणि आपल्याला असे तांबूस रंगाचे तळायचे आहेत. मुलांना असं चटपटीत काहीतरी हवं असतं, तर हे तुम्ही नक्कीच देऊ शकता. मस्त असे आपले तांबूस रंगाचे छान असे फिंगर्स तयार झालेले आहेत. आता आपण हे टिश्यू पेपरवर काढून घेऊया. तर आता आपण हे टिश्यू पेपरवर काढलेले आहेत. आता आपण असेच बाकीचे तळूया. आपले इथे सगळे साबुदाणा फिंगर्स हे तयार झालेले आहेत. हे बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते. मस्त कुरकुरीत झालेत, अजिबात तेलकट सुद्धा आपले फिंगर्स तयार झालेले नाहीयेत. हे खूप छान लागतात आणि झटपट होतात. तर हे फिंगर्स तुम्ही मुलांना टिफिनमध्ये नक्की देऊ शकता. तर आता आपले इथे साबुदाणा फिंगर्स हे तयार झालेले आहेत. आपली दुसरी रेसिपी आहे पनीर व्हेजिटेबल सँडविच. तर त्यासाठी मी इथे एक बाउल घेतलं आहे. यामध्ये आता आपण घेणार आहोत 1 कप म्हणजेच 200 ग्रॅम पनीरचे तुकडे, 1/4 कप बारीक चिरलेला कांदा, 1/4 कप बारीक चिरलेली सिमला मिरची, 1/4 कप बारीक चिरलेलं गाजर. इथे आपण भाज्या या एकदम बारीक चिरायच्या आहेत, म्हणजे मुलांना काय होतं पटकन भाज्या काय घातल्या ते समजत नाही आणि मुलं अगदी आवडीने खातात. 2 tablespoon pizza pasta sauce, 1 tablespoon tomato sauce किंवा tomato ketchup, 1/4 cup mayonnaise, इथे मी एगलेस मेयोनीज घेतलं आहे, 1 टेबलस्पून चिली फ्लेक्स, 1 टेबलस्पून oregano आणि मीठ चवीनुसार. आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मुलांना पास्ता पिझ्झा सॉस खूप आवडतो, तर हा सॉस घातला की मुलं नक्की आवडीने खातील. आणि आपण याच्यामध्ये भाज्यासुद्धा घातलेल्या आहेत. फक्त भाज्या बारीक चिरून घाला, म्हणजे पटकन मुलांना कळत नाही आणि मुलं व्यवस्थित खातात.
तर आता आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण सँडविच बनवायला घ्यायचं आहे. तर इथे मी सँडविच बनवण्यासाठी ब्राऊन ब्रेड घेतलेला आहे. इथे मी गव्हाचा ब्रेड घेतलेला आहे. तर आपण इथे 4 स्लाइस घेतल्यात. त्याच्या मी इथे कडा काढून घेतलेल्या आहे, कारण मुलांना या ब्रेडच्या कडा अजिबात आवडत नाहीत. या कापलेल्या कडा तुम्ही त्याचा चुरा करून कुठल्याही कटलेट पॅटीसमध्ये हे ते वापरू शकता, म्हणजे त्याचा उपयोग होऊ शकतो. तर आता आपण सँडविच बनवायला सुरुवात करायची. तर इथे मी एक ब्रेडची स्लाइस घेतले. आता त्याला बटर लावून घेणार आहे. असेच आपण दुसरी सुद्धा स्लाइसला लावून घेऊया. तर आता आपल्या चारही ब्रेडच्या स्लाइसला हे बटर लावून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये फिलिंग भरायचं आहे. हे बघा, आपण जे हे तयार केलं आहे पनीरचं फिलिंग ते आता भरून घेणार आहोत. तर आता आपण हे यामध्ये भरायचं आहे. यावरती आता ही जी स्लाइस आहे यावरती ठेवायचे आणि हलक्या हाताने प्रेस करायचे. आता आपण ही स्लाइस बाजूला ठेवूया. आता आपण अशी दुसरी स्लाइस घेणार आहोत. यावरती हे पनीरचं फिलिंग भरायचं आहे. आता ही जी स्लाइस आहे आता आपण ही याच्यावरती ठेवणार आहोत. हलक्या हाताने असं प्रेस करायचं आहे. आता आपण याला बटर लावून घेणार आहोत. इथे मी चीज घातलं नाहीये, पण जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता. आता आपल्या दोन्ही स्लाइसना बटर हे लावून झालेलं आहे. तर आता आपण हे भाजून घेऊया. तर आता आपला तवा चांगला तापलेला आहे. आता आपण बटर लावलेली बाजू ही खाली तव्यावर ठेवणार आहोत. आता आपल्याला वरच्या बाजूला सुद्धा थोडं बटर लावून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बटर न वापरता तूप किंवा तेलसुद्धा वापरू शकता. आपल्याला छान असं गोल्डन ब्राऊन हा पाव मस्त भाजून घ्यायचा आहे. आता खालची बाजू ही छान अशी ब्राऊन झालेली आहे. तर आता आपण ही बाजू पलटून घेऊया. हलक्या हाताने पलटायचे. हे बघा, मस्त असा खरपूस छान असा भाजलेला आहे. रंगसुद्धा खूप छान आलाय. असाच रंग सेम आपण खालच्या बाजूने सुद्धा भाजून घ्यायचा आहे. तर आता आपली खालची बाजूसुद्धा छान अशी भाजून झालेली आहे. तर आता आपण हे सँडविच एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. हे बघा, मस्त रंग आलाय आणि छान असं खरपूस भाजला गेलाय. आता आपण असा दुसरा सँडविचसुद्धा भाजून घेणार आहोत. छान असं खरपूस रंगाचं आपल्याला करायचं आहे. वरच्या बाजूला आता आपण बटर लावून घ्यायचं आहे. तुम्हाला इथे बटर नको असेल तर तुम्ही तूप किंवा तेलसुद्धा वापरू शकता.
आता आपण बटर लावलेली जी बाजू आहे ही हलक्या हाताने खाली ठेवणार आहोत. आता मस्त रंग आलेला आहे, छान असा खरपूस भाजलेला आहे. असंच आपल्याला खालची बाजूसुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचे. आपली खालची बाजूसुद्धा भाजलेली आहे. तर आता आपण हे सँडविच एका डिशमध्ये हे काढून घ्यायचं आहे. हे बघा, आपली दोन्ही इथे पनीर व्हेजिटेबल सँडविच ही तयार झालेली आहेत, मस्त झाली आहेत, रंगसुद्धा खूप छान आला आहे. आपली इथे पनीर व्हेजिटेबल टोस्ट सँडविच ही तयार झालेली आहेत, मस्त दिसतात. इथे मी तुम्हाला कापून दाखवते. हे बघा, यामध्ये भाज्यासुद्धा मस्त दिसत आहेत, रंगही खूप छान आला आहे. तर आपलं इथे पनीर व्हेजिटेबल टोस्ट सँडविच हे तयार झालेलं आहे. हे तुम्ही मुलांना खरंच नक्की ट्राय करून द्या, मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.